प्रेमाविन भजन, भजनामध्ये काय पाहिजे? प्रेम पाहिजे. नाकाविन मोती, ज्या बायला नत्ती घालून फिरायचं खूप हौस आहे, पण त्या नाक असावं, नाहीतर नाकाचे दोन फक्त बोळ दिसतात, हे ते नाकाची जागा आहे. तिनं कशाला ते नथनी घालायची? म्हणून तिला नाक आहे, तिला नथनी शोभून दिसते, लक्षात घ्या. म्हणून नाकाविन मोती अर्थाविन पोते वाचून काय, उद्यापासून पोते चालू होत्या आता श्रावण महिन्यामध्ये, पण अर्थ जर नाही कळला तर पोते वाचून काय उपयोगाचे? म्हणून पोथीचा काय केला पाहिजे? अर्थ कळला पाहिजे. बाईला नाक पाहिजे तर नथनी शोभून दिसते, तसं भजनामध्ये प्रेम पाहिजे तर भजन शोभून दिसतं. विठाला विठाला. कैसी लागी लगन मीरा हो गई मगन, ये तो गली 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 हरि गुण गाने लगी, महलों में पड़ी बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहने लगी, कैसी लागी लगन कैसी लागी लगन मीरा हो गई मगन. विष क्या प्याला राजा जी ने भेजा, पिवत पिवत मीराशी पडलेले सुरकुत्या चेहऱ्या आलेल्या, बघितलं तर माणसाला उलटी येईल, पण अशा शबरीची बोर प्रभुरामचंद्राने आवडीने खाल्ली. भिल्ली काय बोरे खाई भिल्ली ती हा थोर प्रेमाचा भुकेला आवडीने खाल्ली.
भिल्ली ती.
तर कारण काय असणार प्रेम. ती बोर खाल्ली पण लक्ष्मणानं नाही खाल्ली, का? ती उष्टी बोर होती. हा, पण शबरीची बोर मात्र प्रभू रामचंद्राने खाल्ली. तर काय, तर देवाला प्रेम आवडतं, लक्षात घ्या. मग प्रेम, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. आएंगे रघुराई मैं तो आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. आएंगे रघुराई मैं तो आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. सात सात लखन जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा, जब तेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा.
एकचे धर्म जगाला प्रेम अर्पावे, एकचे धर्म जगाला प्रेम अर्पावे. असे सार सत्याचे, असे सार धर्माचे, असे सार सौख्याचे, असे सार धर्माचे. पराती प्राणही द्यावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो.